नमस्कार, माझे नाव अथर्व अनंत करांडे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डेकनमोहा. मी आज तुम्हाला प्रयोग करून दाखवणार आहे. चला चला तर आपण प्रयोग पाहूयात. हे पहा, मी चार तुकडे करून घेतलेले आहेत. चला तर आपण ह्याच्याविषयी चार तुकड्याविषयी चपातीच्या चार तुकड्याविषयी माहिती घेऊया. ह्या चार तुकड्यातली मी कोरभर चपाती काढली. खाली राहिल्या तीन कोरा. तीन कोरा म्हणजेच पाऊण भाग. मी तुम्हाला लिहून दाखवतो. 3 अंश छेद 4, 3 अंश छेद 4. चला चला पुढे जाऊयात. मी चारातले तीन कोरा काढल्या, खाली राहिली एक कोर म्हणजेच पाव भाग. 1 अंश छेद 4, 1 अंश छेद 4. चला पुढे जाऊया. चला तर आपण आता अर्धा भाग पाहूयात. हे चार चार तुकडे केलेले आहेत. चारातले मी दोन म्हणजेच अर्धा भाग खाल्ला, खाली राहिला अर्धा. चला तर याचं गणित पाहूया. 2 अंश छेद 4. पुढे पाहूयात. आता पूर्ण पाहूयात. पूर्ण मी आईला एक भाकर, एक चपाती मागवली. एक चपाती म्हणजे चार तुकडे. ही आहे पूर्ण. चला लिहून दाखवतो. 4 अंश छेद 4.